या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. गोठिवली गावात अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट वाढतोय आणि त्यामुळे रहिवाशांकडून उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. गोठिवली गावामध्ये अनधिकृत बांधकामं ही मोठ्या प्रमाणावर सुरू असून स्थानिक राजकीय नेत्यांकडून अशा बेकायदेशीर कामांना पाठबळ मिळत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. गावातील रहिवाशांनी या संदर्भात तक्रार दाखल केली असून प्रशासनानं याबाबत कारवाई न केल्यास उच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. माजी उपमहापौर रमाकांत नारायण म्हात्रे, अनिकेत रमाकांत म्हात्रे, मंदाकिनी रमाकांत म्हात्रे यांनी त्यांचे राहते घर क्रमांक एकशे सत्तेचाळीस मा शेरावाली बंगला येथे मजले वाढवण्याचं अनधिकृत बांधकाम सुरू केलंय. तसंच श्रीकांत नारायण म्हात्रे, प्रफुल्लता मनोज म्हात्रे आणि त्यांचे इतर नातेवाईक यांनीही गोठिवली गावामध्ये अनेक अनधिकृत तसंच बेकायदेशीर बांधकामं केली असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. यामध्ये एक गोष्ट नमूद करावी लागेल आणि ती म्हणजे नवी मुंबईमध्ये जेवढे अनधिकृत बांधकामं आहेत त्या सर्व अनधिकृत बांधकामांना महानगरपालिका तसंच सिडकोकडून एम आर टी पीची नोटीस देण्यात आली आहे. मात्र रमाकांत म्हात्रे, अनिकेत म्हात्रे, मंदाकिनी म्हात्रे ज्या घरात राहतात ते अनधिकृत असूनही त्याला अद्याप एकही एम आर टी पीची नोटीस आलेली नाही आहे. रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या कुटुंबाने शिवसेना पक्षात प्रवेश केला असून पक्षप्रवेशाच्या आडून आपली सर्व अनधिकृत बांधकामं आणि त्यांना संरक्षण दिलं जात आहे असं नागरिकांकडून बोललं जात आहे. एकूणच हे प्रकरण धक्कादायक आहे आणि या प्रकरणी किशोर शेट्टी यांनी आधीच उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यांनी याबाबत सांगितलंय की स्थानिक भूमाफिया आणि राजकीय नेत्यांच्या संगनमताने अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन दिलं जात आहे आणि त्यामुळेच सामान्य नागरिकांना अतिशय मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी असंही सांगितलं जात आहे. तसंच प्रशासनाच्या भूमिकेवर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
प्रशासनानं अशा अनधिकृत बांधकामावर कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई केलेली नाही आणि स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही संबंधित प्रकरणं प्रलंबित ठेवली जात आहेत आणि त्यामुळेच अशा पद्धतीनं बेकायदेशीर बांधकामं बिनधास्त सुरू आहेत असं म्हटलं जात आहे. गावातील रहिवाशांनी इशारा दिलाय की संबंधित बांधकामावर तातडीनं कारवाई झाली नाही तर ते उच्च न्यायालयामध्ये जाऊन यावर कायदेशीर लढाई लढतील.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.